पारंपरिक व्यवसायांना पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त वर्धा इथं आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या 18 कलाकृतींच्या प्रदर्शनाचा आज समारोप झाला. पंतप्रधानांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं होतं. त्याचबरोबर या प्रदर्शनाला भेट देत डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून काही वस्तूंची खरेदीही केली होती. पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत लाभ देण्यात आलेल्या पारंपरिक कारागिरी आणि हस्तकलाकारांनी तयार केलेल्या आकर्षक कलाकृतींची माहिती सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळावी या उद्देशानं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात महाराष्ट्रासह उत्तराखंड, बिहार, नागालँड, मध्य प्रदेश, केरळ, ओडिशा, झारखंड, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, आसाम, तेलंगणा, पंजाब, उत्तर प्रदेश, जम्मू काश्मीर, कर्नाटक, राजस्थान आणि गुजरात या राज्यातल्या कारागिरांनी तयार केलेल्या वस्तू मांडण्यात आल्या होत्या. नागरिकांनी त्याला उत्तम प्रतिसाद दिल्यामुळे गेल्या 3 दिवसामध्ये 10 लाखाहून अधिक रुपयांची विक्री या प्रदर्शनातून झाली. राज्यातून पंढरपूर इथले या योजनेचे लाभार्थी निरंजन पानकर यांनी तुळशी माळेचा स्टॉल इथं लावला होता.
मोदी साहेबांनी विचारलं, या व्यवसायापासून तुम्हाला किती उत्पन्न आहे, काय आहे? मग आम्ही सांगितलं, आमचा पारंपरिक पिढ्यानपिढ्या व्यवसाय आहे तुळशीच्या माळेचा आणि प्रदर्शन भरवल्याबद्दल खूप छान वाटत आहे. प्रदर्शन खूप छान भरवलेलं आहे. मोदी साहेबांच्या विश्वकर्मा योजनेमधून आम्हाला पूर्ण माळीला 20 ते 25 हजार रुपये 3 दिवसाचा विक्री झालेली आहे.
गुजरात आणि मध्य प्रदेशातून आलेल्या सोनार कारागिरीने तयार केलेल्या चांदीच्या मूर्ती विक्री झाल्यामुळे 2 दिवसामध्ये 1 लाख रुपयांच्या वर विक्री झाल्याचं कारागिरांनी सांगितलं. या योजनेच्या लाभार्थी जम्मू काश्मीरच्या रुमी जान यांनीही तयार केलेला शाल, उन्नी वस्त्र आणि घरगुती वापराच्या वस्त्रांचा स्टॉल या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आला होता. त्यातून चांगला आर्थिक लाभ झाल्याची भावना रुमी यांनी व्यक्त केली.